तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं Kokankar Banti YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहे ते आपल्या कोकणामध्ये पोहोचलेलो आहे. आज ट्रेन लेट झाले थोडी, त्यामुळे आम्हाला आगमन काही जमलं नाही गणपतीचं. आज कोकणातील गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे आणि सर्वांच्याच घरी आज आपल्या बाप्पाचे आगमन झाले आहे. आणि आमच्या पण घरी आता म्हणजे 2 तासापूर्वी झालेलं आहे आगमन आणि आम्हाला यायला थोडा वेळ झाला. आता वाजलेत 12. चला तर तुम्हाला दाखवतो आमच्या घरातील बाप्पा. चला तर. तर चला मित्रांनो, आता थोड्या वेळामध्ये आपण गणपतीची आरती करून घ्यायची आहे. हा व्हिडिओ असाच कंटिन्यू ठेवा. चला तर मग आता आरतीला सुरुवात करूया आपण.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ शिवमंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन मंडी माळा विजे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा दुनिया जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव भोळा नयने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे भूषण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेदना. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन भय गेले सामाजी औषिक हर सापडले सुपान प्रसन्न केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. परिवंदन सुंदर वदनारी पंचानन मनमोहन वासे उत्कारी षटकोटीचे बीज वासे उत्कारी रघुतिलक नाम दाता अंतरी. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव.